चला की म्हटल्याप्रमाणे JCB आलंय, येऊन एक तास झाला. मला आता शेअर करावं तुमच्याबरोबर. हा एक डिग आता सफाई करायला चाललाय, बाकीचं डिग सगळे सफाई केलेत. तरी बघू शकता काशीगाव JCB ही आपल्या जर कायम प्रत्येक कामाला JCB असते. अशी लेवल केली बघा. आपलं भवानीचं मंदिर आहे त्या पाठीमागे आपलं जे क्षेत्र आहे तिथं पण रान तयार करायला हे JCB होतं. आणि प्रत्येक काय जे किरकोळ काम असली तरी हे JCB सांगतो, किरकोळ असली मोठी काम असते हे JCB असते आपल्या कामाला. आता ही अशी लेवल चालल्या करायची. कसलं बाबा मोठी मोठी जागा आणि उसाला जायला वाट केली अशी जरा ऊस जायला आता एक आठवड्याभरात इथं फाटी करायची आहेत आपण. एक 1000-1200 फूट अंतर भरतंय खालनं तिथंपर्यंत, इथंपर्यंत रस्त्यापर्यंत. बघा पगळ जागा. ती खोक्यासाठी आणि जागा करून घ्यायची, खोकं लावायला एक लेवल करून घेतो आता. हे बघू शकता तुम्ही आता. आता राहिला आतला गिलावा, फक्त गव्हाणीतला गिलावा केला की बाबा कवा गिलावा करायचा, त्या गिलाव्यासाठी चटले आता सगळं. तर गिलावा केला की मग सगळे आपलं रायबा बाजी, रायबाची आई बाजी, राधाची आई इकडं असणार. आणि गंमत बघा, ती बघा कुठं बसले राधाची आहे का म्हणून मी कुठं बसल्या बघा राधाची पाठीव निवांत झोपले. बर आणि तिरपड इथं बसले. बोबू कुठं आहे नाश्ता, बोबू बहुतेक बाहेर आहे. चला आता बाहेर चाललेले येऊन बघतो लेवल काय झालं. आणि रायबाला बाजीला त्यासाठी आता बांधलं JCB आले म्हणून. पगळच्या पगळ दिसायला आले, लेवल केले. आता हे सगळा पसारा वगैरे काढला पाहिजे आम्हाला. बऱ्यापैकी 70% काम झाले, 30% काम राहिले आता. इकडे लेवल चालल्या करायची जरा JCB. खोकला ही पगड जाते की मात्या हे तिकडे घेऊया रायबा बाजी बांधायची तिकडं. हे बारीक आहे ना, खाली नाही, खाली पुरल्या पाईप वर मुरून पडलाय. हा त्यानं इथं मुरुम लय दाबला पाहिलं.
त्या कोपऱ्यात कोपऱ्यात घालून लावायचं.
त्या कोपऱ्यात का नाही डांबाला घासून कोपऱ्यात येतं.
आता हे लेवल करा सांगितलं एकसारखं.
एकसारखी लेवल.
टक्कलं पाहिजे.
हा हे
हो, तेच ठेवायचं इथं. हा,
हा इथं असा हेच घ्यायला घासून भीतीला याला याला टाकतंय बघा पत्र.
घासून त्या डांबाला घासून.
हा त्या बेताडाला आणि या डांबाला, या डांबाला आणि या बेताडाला घासून किती अडचण होती ती पहिलं बाहेर. तर रायबाला आणि बाजीला भेटाय 4-5 जण पोरं आले कॉलेजच्या इथे. त्याचं म्हणलं बघा तुम्ही, आलो मी तोवर. तिथं आत गेले ते शेड, तिथं जेसीबी चालू आहे ना तासावर, त्यामुळे म्हटलं जाऊन बघतो आता. हे इथनं दिसते ते बघा जाळीचं जरा जरा. आणि जाता जाता म्हटलं जेसीबी असं लेवल करा जरा, मोकळं फिरवायचं म्हणून फिरवतो म्हटलं. आता लेवल दिसते बघा बघ. चला पोरं आली ती, त्यांची जरा 1-2 मिनटं गाडी घेतो परत आणि येते ती. तू किती आहेस रे?
मी 12वीला.
हा सगळे कॉलेजला आहे?
होय.
शिव किती 11वीला आहे काय?
नाही, ह्यो 10वीला.
10वीला आहे. मग काय वाटतं रायबाकडे आहे तसा व्हिडिओ आहे तसा दिसतोय का रिअलमध्ये? खादी खाल्लं का रे? बघितलंच काय? खादी खाल्लेलं नव्हतं त्यानं सकाळी.
बस याला आत्ता उठलाय.
त्याचं कामच आहे तसं, त्याचं ते राजागत काम आहे निवांत. बाजी तब्येत झाले का? पहिल्यापासून व्हिडिओ बघताय का आता बघायला आला?
चालू आहे की.
मला मग ती बाजी पहिला बघितलेला का तुम्ही? आता काय फरक पडलाय का?
इथं रायबाजी आहे काय?
ते राय बाजी आहे, तिच्या अंगालाच लागत नाही पहिल्यापासून, त्याची काय तसलीच आहे.
जवळ येऊन देत नाही.
ते नाही जवळ येऊन देत, त्याच्याजवळ कोणाला येऊन देत नाही.
रायबा पण येऊन देत नाही.
होय रायबाजवळ येत नाही, तिला प्रॉब्लेम आहे. तिला रायबाजवळ कोण गेलं का नाही आमच्यातलं सोडून नवीन कोण माणूस असली अंगावर जाते डायरेक्ट. त्याला घेतो आता कणिक काय ते चारा लागणार साहेबासून. असा बघितलं वाटतं ना शांत आहे. क्वालिटी झालं. होय कोरं कोरं नुसतं असतं म्हणजे आम्हाला कोबा टाकाय बरं पडेल. दाबायचं का हे तो कोबा टाकणार आहे हो खोकं ठेवायला. आता तर जरा बसायची वगैरे सोय करूया.
हा, झालं नाही माणसाची बसायला काय.
होय तिथं जरा 2 कॅपा लागणार आहे तिथं, तिथं जरा डबरा आहे.
मागं कोपऱ्यात इथं एखादी लागणार.
होय.
दाबून घेतो म्हणजे इथं कोबा करणार आम्ही खोकं ठेवायसाठी. कोबा केला म्हणजे आपलं उंदीर वगैरे काय येणार नाही, खोकं पॅकच करायचं आहे. मोठं मोठं शेड झालं आपलं. बाजीला आणि रायबाला बाहेर बांधलाय. आणि आज म्हटलं बायाला काय पण करून आज मुहूर्तच करायचा, कारण की ही वस्तू करून जवळजवळ 2 महिने झालं. आज बाजीचं म्हटलं उद्घाटन करायचं वैरण टाकून, कारण बाजीला खाली वाकून जास्त खायला येत नाही, बाजीची जास्त उंची आहे त्यामुळं. मग आधी ऑलरेडी धुतलेला आम्ही निर्म्यानं, आता नुसतं पुसून घ्यायचं चाललंय. आणि वैरण आता तोडून त्यात ठेवतो, बघा कसा खातोय बाजी. आणि असा बाहेर काढली की स्वच्छ वगैरे धुवून ठेवतो, मग ते दुपारीपर्यंत वाळलेलं असते सगळं. चला आता बघू बाजी शेट आपली कशी वैरण खाते. रायबा काय खातोय खाली वाकून, तर बाजीचं जरा अवघड आहे. आणि दुसरे काम आम्हाला महत्त्वाचं लय, शात उद्या बायका का भांगला 2-3 दिवस झालं. मग आता आमच्या मासाहेबांची ऑर्डर आल्या, बाकी कुठली कामं करायची नाहीत. त्यातलं जे तण आहे ते तण डिगडिग आहे, ते तण टाकायचं आहे तिकडच्या मोठ्या ऊसात. ह्या ऊसात मोठं मोठं तण आलं म्हणजे ढीग लावली ते बायकांनी. मग आता ह्यातलं सगळं तण काढायचं आणि ह्या मोठ्या ऊसात इकडे टाकायचं आहे, कारण की ह्या ऊसाला तोड येईल एक 4-5 दिवसात. मग ह्या ऊसात मग ते काय असेल तसं पाला पेटवायचं, मग त्याबरोबर तण पेटते. मग आता भैयान मी ह्या चुरा लागणार आहे. आणि हे पण पाक त्या कुठंपर्यंत आहे इथनं आता दिसत नाही, हे पण तेवढंच अंतर मी कालच्या व्हिडिओत बोललो तसं 1200 फूट, 1200 ते 1100 ते 1200 फूटपर्यंत आहे रस्त्यापर्यंत अंतर. एवढं आता आम्हाला सगळ्या रानात फिरलं पाहिजे. परत ह्या पायपावर घ्यायच्या ठिबकच्या, कारण की लागवड टाकून कुळवायचा ऊस आता. आणि आज त्याचबरोबर कोल्हापूरला जायचं आहे, ती स्टँड घेऊन जातो आधी बाजीजवळ. डायरेक्ट त्यात भर्या तसं नाही यावी, <laughs> त्याच्यात एक टाकलं असतं की बाजी म्हणणार काय आला का काय घेऊन आली तुम्हाला ही. ऋतूला पाहिजे का स्टँड जरा नाही लागायचं तर ही अशी वैरण. चला चला, तर हे असं स्टँड करून घेतलेलं आहे. आणि आपले बाजी शेट आणि आपली बाजी शेट आणि रायबा शेट इकडं आहेत. या बघा तुमच्यासाठी काय काय <laughs> काय झाले. तर असं बाजीला ठेवलं स्टँड, आता खाईल मनानं परत, कारण की आत्ताच खाद्य खाल्ले, काल थोड्या वेळानं लागला खायला. आणि इकडं आपले रायबा शेठ रायबा शेटला काय खाली वैरण टाकली तरी खाते. या पिलू वास अडायला का वास घेऊन खातो या. <laughs> त्या बकेटचा वास येत नाही ना का
काय येत नाही, वाचलं नाही.
खातोय. मला ना ही बकेट रवलं पाहिजे एक फिक्स जागा करून.
खरंच नाही, ते खरंच केली पाहिजे.
चेड ठेव ती माती माती भीती जाईल माती का. इकडं बघा रायबा शेट वैरण खाली टाका वर टाका काय पण करा. हा
घरात खाल्लं.
बर चला लागलाय बाजी पण सुराला. आणि ह्या बघा मॅडम यांच्या पण आता ट्रीटमेंट चालू केली आहे. 1-2 महिने लागतील, <clears throat> 2 ते 3 महिने लागतील हाताखाली आला, कारण की पण एक लहान बाळच आहे. हिचं पण आता पाया बकम वगैरे करायचं आपल्याला. बाजी लागला सुराला. चला घेतो तणकाड बाहेर काढून आता. <clears throat> हे आपला चकडा असं पाहिजे बघा बाजीला घोड्यागत. आता बघा लागलाय सुराला, कारण की त्याला वाकायला येत नाही जास्त, उंची जास्त असल्यामुळे ना वाकून खायला येत नाही, मग ते वैरण करतो मात्री. म्हणून म्हटलं आता अशी तशी लेवल झाल्या आपल्या हिची, हळूहळू हळूहळू आता लागाय सुराला म्हणजे सगळ्या कामाला. हे बघा आता कसं खायला लागला. पहिल्यांदा वास घेत होता बकेटाचा, वास घेऊन झाल्यावर साहेब लागले सुराला. आणि इकडे काय इकडे कशी पण टाका वैरण, इकडे विषय हार्ड आहे. लय त्याला कांड्या आवडते ह्याला
कांद्या होय.
रायबाला कांड्या लय आवडतात. हा कबन चाकबंद ऊस तोंडात घालतो कधी कधी, कसा बघतोय.
हो, आणि कांद्या करून घालण्याबरोबर अशा असं टाकलं का लय खात नाही.
हां
कांद्या खात नाही अशा तोडून टाकले.
आणि ते एक बघ बारकं काय करतोय तिथं बघा, हे काय आहे का.
हम्म.
आणि ती कुठं आहे दुसरी?
खात असं.
हा तसलं हा आता आता. आणि अशा तऱ्हेने आपला प्लॅन सक्सेस झालेला आहे, कारण की बाजीला वाकून खायला येत नाही म्हणून आपण आधीच हे ड्रम, ह्या ड्रम चालून पैसे द्यायचं ध्यानात येईना झाले. दररोज त्याला म्हणतोय आज देतो उद्या देतो, नाही देऊन टाक्या, कारण की नारळ फुटलेला आहे, देऊन टाक्या.
कात्री
कात्रीला का घरातच राहिली, घरातच राहिली, हुडकली की नाही मग मग घरात
घरात राहिली का कुठे? पडली म्हणलं असं. केस कापायची होती कानातली.
कोणाचे
ठीक आहे, ह्याच्या वाढली, त्याच्या वाढली, मग देवली जरा पुन्हा गोड्याची पण कापायची होती.
बाजीचे काय रायबा शिफ्टीची केस बघितलीस का?
हां.
लय लोक बायकांच्या गत वायच मोठी केस नाही ते. रायबा थांब, काय नाही करत बाळा. हे बघा
हो.
कायम शिपूट असं चालू असते.
हम्म. <laughs>
लागलाय सुराला बाबा, काय का असू दे. काल जरा आपला रायबा शेट वांग टाकलेला, मग डॉक्टर्सने आम्ही बोलून घेतलं तर डॉक्टरला 103 ताप होता. मग डॉक्टरने 2-3 इंजेक्शन केल्यावर व्यवस्थित झाला आहे. त्यामुळे आज जरा त्यांनी खाद्य खाल्लेलं नाही, तर लागलाय सुराला आता. वैरण बिरण खातोय आता, त्यात काय विषय नाही.
आणि हे साहेब ते दगड ह्याला बांधाय कुठं जागा करायचं?
काय करायचं माहिती आहे का? एकाला मग ते तिथं, हा तिथं
मी म्हणतो एकाला इथं पगळ मोठ्या दाव्यावर इथं, हां, आणि एकाला त्या कोपऱ्यात,
एकाला हा रायबाल तिकडंच बांधा रस्त्याकडे.
त्या तिकडच्या कोपऱ्यात रस्त्याकडं रायबाला बांधू. फक्त बाजीला बांधताना पार जरा आता लय मारायची नाहीतर.
अजून पाहिजे आपल्याला असले असल्यावर आहे नाही त्याला तो मग कायमचं फिट करायचं असलं तर वर एक कडी आणायची.
हां हां हां
कसली कडी आणायची? भोवर कडीला कडी हे करून आणायची वेल्डिंग वर, म्हणजे किती जरी फिरली.
तसली काय नाही. काय होतंय, हे येतोय अंगाव, अनोळखी माणसं डायरेक्ट पळत जाते अंगाव, आणि जर समजा पार बीर निघाली तर कळायचं बंद होईल.
हो,
म्हणून तर बाबा फिट करू तिथली जरा घाण काढू जरा, तिथली जरा भंगार बिंगार सगळं
भंगारवाला आलोच मग बॅनर नाही म्हणलं मालक नाही नाही
झालं. आता तेवढं तेवढं गेला तेवढं बघ बाबा, पोरं गडी कोण गावतील का.
काही.
सपला विषय सपला शेडचा. मग
ते मी चांगली करायची
चांगली करायचं तर का घेतले कशाला चांगली करायचं घेतले की तिला फक्त टाईम पाहिजे रे. आता भाजी किती महिन्यात सहा झालं, 2-3 महिने गेले.
होय की, पण हिला आत्ता जरा दंत तर ती खाद्य आणलं पाहिजे.
मग तेच की आज आणतो की खाद्य ते यायला. ही खाते खात असते तर काय विषय नव्हता. आणि हिला एक चांगली सवय काय माहिती आहे का, हिला ऊसात बांधली तरी ऊस अजिबात खात नाही. ही नुसती खाते तणकाट. ही बघा आता ऊसात बांधल्या तर काय खाते बघा, तणकाट अजिबात पाल्याला तोंड लावत नाही. हे एक आपलं भारी आहे, म्हणून आम्ही बांधतो ऊसातच हिला आता. बरं चला आता काढत ती बैल बैल करून चालणार आहे काय. हे एक रान मोकळं झालं बघ इथं फाटी माझ्या बैल यायची पळायला इथं.
कोणीतरी पहिल्यांदा घालवायचं
व्यायामच्या व्यायाम बरोबर आहे. बा शेटीचं ट्रेन करायचा मग
ते म्हणून उन्हाळ्यात मैदान खेळणार ते.
रायबा शेट होई. फक्त आधीमध्ये पब्लिकमध्ये त्या एवढा न्यायला पाहिजे त्याला.
त्याला रस्त्याकडे घेऊन तर बांधायचं.
हा मैदानात रे, नाही तर ते एका खोंड आपण घातलेलं माहिती आहे का, स्पीकरचा आवाज आला रायबानं बाजी सॉरी बाज्यानं ते पळत होतो खोंड.
ते पाणी केवढं शेड
हो आणायचं. आणि काय झालं, गाडी आपली बाजीच पुढेच होती की तवा. हा त्या खोंडा ते लाऊडस्पीकरवर तिथं ते
होय त्याच्या त्यात दोन उड्या जास्त घातल्या त्याच्या यायला गार राहिली असते.
आवाज जेव्हा ऐकला त्या स्पीकरवर त्या खोंडानं जे आचाकलं खोंड तोवर गेली मागणी एक्सप्रेस दुसरी पुढं <laughs> निकाल आलोच.
निकाल.
मग चालते चला घेतो आता उन्हाच्या आधी त्यांना काढून सगळं बाहेर. हाय चला तर आता अनिलचा फोन आला. अनिल म्हणजे ते टेम्पो त्याचा आम्ही सांगतो का ना भाड्याला, त्याचा फोन आला. मग आता त्याला आम्ही रान दिलं वाट्यानं माळाला, 1 एकरभर दिलं वाट्यानं. तेव्हा मला मोटर चालू होईना झाल्या, सारखा फोन करायला लागला. आता आम्ही होतो खाली पाक तिकडं. भैयाला म्हटलं मी आता इस्तोवर जरा तेवढ्या मोठी गोळा करत 4-5 साऱ्या, ते मोटर तेवढी चालू करून येतो. मोटर चालू होईना झाल्या माळाला. आता झाली मोटर माळाला चालू, काय होतं नाही बघायची ना, मिस्त्रीला बोलवायचा. जातो अनिल शेटके येऊन थांबले तिथं, वाट बघत बसला वर आपल्याला.
तिकडच्या एक 4-5 राहिले तर बांगलायच्या, तर त्या बायका गेले त्या आज पंढरपूरला वारीला, म्हणून आज सुट्टी घेतल्या. आता माळाला जाऊन बघतो काय झालं मोटरीला. चला माळाला भेटू डायरेक्ट जाऊन. आता काय वाट बघत बसला इथं. बघा इथं आहे गेला, बघा ह्यो. बघा इथं आहे. भीती ते मोटरीजवळ पिट्टीजवळ जायला त्यासनी भ्या वाटतं करंटचं. स्टार्टर उठतोय आणि किती 4-5 सेकंदात लगेच खाली पडतोय. मग बहुतेक वायर शॉर्ट असणार आहे. तुम्हाला ओळखलं आता व्हिडिओ दाखवले ह्यो कोण अनिल. त्याचा टेम्पो आहे, ह्याचा काय मस्त टेम्पो आपल्याला रायबा बाजी कुठून न्यायचा असला तर. आणि या साहेबांनी आपण एक एक करत तिथलं माळाला दिलंय वाट्यानं कर म्हटलं बाळा. इथं क्षेत्र जास्त आहे ना माळाला. माळा तसं म्हणला तर 2-3 वाटे करत ह्यो बघा, ह्यो ओळखला का? ह्यो काय करतो माहिती आहे का, कुठं चल म्हटलं का नाही डायरेक्ट गाडी घालतो आधी ह्याच्यावर CNGवर, CNG पंपात. आणि CNG पंपात पण CNG नसला तर पेट्रोल पंपावर गाडी घालतो. आधी पेट्रोल भरा CNG भरा म्हणतो. ह्यो असा आहे बघा अनिल. हाय गे, चला माझी गाडी बिघडली रे, मी पण चालत आलो इकडे. स्टँड कसं झालं? स्टँड खायचं पाडलं काय? हाय हाय रायबा शेठ मागं आणून सोडलं की तण गोळा करायचा बाबा. चला तर माळाला निघालो आता. आमचे रानं जवळच आहे ते गावापासून, फक्त एक रान तेवढं लांब आहे, कॉलेज जवळ आहे ते, एक किलोमीटर भरल. हे बाकी 2 रानं जवळ आहेत आमची. जाऊ दे. सगळं चेक केलंस? केबल चेक केलीस का? हा
जाऊ का मासे?
मासं तर आली ते त्यात मासं गावते इकडे गावणार खोल पाण्यात. हा तर चला आलो माळाला आता जवळ झालो आपल्या रानाजवळ. झाड पडले वाट्यातला का? पडले का पाडले? हे तुला चालू होतंय. इथे एक विहीर आहे आपली, एक विहीर आहे माळाला, 3 विहीर आहे. त्यांची चालू आहे की मोटर चालू आहे की? हो आलो की आता देतो चालू करून बाबा. भेटाय तुम्ही जर पेटीत जायला तर सांगा की. तर ह्यो पण ऊस आपल्या एक 4-5 दिवसात तोडली ह्या ऊसाला. इथं पण फाटी होऊ शकते ते. नाही इथं नाही होणार, जातील वाड्याला गाड्या. हा हा नाही हा इथं गांधर इथंच. तर चला काय झालं बघतो मोटरीला आता. आणि काल हे ऊस घेतलाय कोळवून, काल नाही परवा दिवशी लागवड वगैरे आणून सगळं टाकलं, त्यामुळं वेळ मिळत नाही व्हिडिओ एडिट वगैरे करायला. कधी कधी वेळ होतो व्हिडिओ सोडायला.
बरं चला, तर आम्हाला एक शंका वाटते, कारण की हिरीत एक जॉईंट होता, हिरीत म्हणजे पाण्यात नव्हता, बाहेरच्या वर एक जॉईंट होता. जरा हे जी शंका वाटते, जॉईंट बीट जाळला आहे का काय झालं, काळा किट पडला आहे, काजळी पण आल्या, एवढं काजळी बिजळी काढून नवीन जॉईंट टाकतो, बघा चालू होते का. हे बघा आहे का. आणि ही नवीन वायर ह्याची मोटरीला गेलेली आणि वरतून पेटीतून आलेली. मग ते अनिलला लावून दिला मी चिकट पण कटर आणायला.